याचा अभिमान वाटेल त्यांना वरती. जर मराठी माणूस एकत्र होईल या मुंबईमध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये तर खूप त्याचा मोठा फायदा होईल.
शिवसेना ही मुंबईची आहे आणि मुंबई शिवसेनेची आहे.
महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशभर चर्चेचा विषय ठरलेला क्षण आज प्रत्यक्षात अवतरतोय. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आज साकार होत आहे. आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र येत आहेत. राजकारणाच्या पलीकडे जाऊन हा क्षण मराठी माणसासाठी भावनिक आणि ऐतिहासिक ठरत आहे. या ऐतिहासिक घडामोडींवर जागृत महाराष्ट्राशी बोलताना अनेक नागरिकांनी भावना व्यक्त केल्यात. नागरिक म्हणाले, आज खऱ्या अर्थानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार झालंय. हा क्षण आठवताना अनेक मराठी माणसांच्या डोळ्यात अश्रू तरळले. कुणाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू तर कुणाच्या डोळ्यामध्ये अभिमानाचे अश्रू तरळले. ठाकरे बंधू एकत्र येणं म्हणजे मराठी अस्मितेची एकजूट, बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा आणि महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय. आजचा हा दिवस इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल अशी भावना नागरिकांनी यावेळेस व्यक्त केली. हा क्षण फक्त राजकीय नाही तर प्रत्येक मराठी माणसाच्या मनाला भिडणारा आहे. पहा हा खास रिपोर्ट, JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
आमची खूप अपेक्षा आहे, एक मुंबईकर म्हणून म्हणेन किंवा जिथे पहिल्यापासून जिथे शिवसेनेचं राज्य होतं मुंबईमध्ये, तर आम्हाला खूप त्याची म्हणजे म्हणाल की आम्ही वाट बघतो असं म्हणू शकतात तुम्ही, की ते एकत्र येऊन जर त्यांनी पुन्हा मुंबईमध्ये जर शिवसेनाचं हे राज्य झालं तर आम्हाला खूप आवडेल. त्याचं मी लहानपणापासून बघत आलेलो आहोत, शिवसेना ही मुंबईची आहे आणि मुंबई शिवसेनेची आहे, त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटेल.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित येतात हे जेव्हा मी ऐकलं त्यावेळेला अतिशय खुशी झाली मला की हे दोन चेहरे सेपरेट होते त्यावेळेला महाराष्ट्राचं काय होणार अशी एक त्यावेळेला म्हणजे मोठा प्रश्न होता. तर ही फार मोठी ताकद आपल्याकडे वाढलेली आहे आणि मला तर 100% वाटतं, मी काही कमी टक्के म्हणत नाही, 100% हे दोन्ही आता एकत्रित आलेले तर 100% आपलाच उमेदवार निवडून येईल याची मला पूर्ण खात्री आहे. राज ठाकरेचं नेतृत्व असं आहे की आणि उद्धव ठाकरेंचं संयम एकदम भिडणारं आहे आणि महाराष्ट्राला या दोन व्यक्तीची अतिशय गरज आहे आणि 100% आम्ही त्यांना निवडणुकीमध्ये निवडून देणारच याची मला पूर्ण खात्री आहे. माझ्या संपर्कामध्ये जे जे कोणी आहे त्यांना मी नेहमी समजून सांगतो की शिवसेना म्हणजे आपलं एक कुटुंब आहे आणि त्याच्याशिवाय महाराष्ट्रीयन माणसाला दुसरा पर्यायच नाही.
कारण मराठी माणूस मनसे आणि शिवसेना एक झाली, मराठी माणसं खूप एकत्र होतील, हा आनंद आहे. म्हणजे बाळासाहेबांना याचा अभिमान वाटेल त्यांना वरती. बाळासाहेबांची पूर्वी आम्ही कार्य करतच होतो, आम्ही राजबरोबर काम केलं आहे, ह्यांच्याबरोबर पण काम केलं आहे. त्याच्यामुळे जर मराठी माणूस एकत्र होईल या मुंबईमध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये तर खूप त्याचा मोठा फायदा होईल.
आता तुम्ही मला हा प्रश्न विचारता, पण मला म्हणा 101% माहिती आहे की उद्या ती 12 वाजता डिक्लेअरच होणार आहे आणि आम्ही ह्याची आतुरतेने वाट पाहत होतो की हे दोन भाऊ एकत्र यावेत, आणि आमच्यासाठी आमचं काय काम आहे? फक्त आम्हाला वाटतंय की आम्हाला शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, त्याच्यानंतर त्यांचे ते हे वारसदार ठाकरे बंधू, ते खरोखरच एकत्र आले आणि आम्हाला एवढा आनंद झाला आहे.
ती गोष्ट वेगळी आहे, कोणी महापौर होऊ दे, पण आपल्या मराठी माणसांसाठी जे ठाकरे बंधू जे करतायत तर आपल्याला त्यांना सपोर्ट केलंच पाहिजे.
उदय साहब के फादर साहब मिस्टर माननीय बाला साहब ठाकरे, जिन्होंने इतनी लड़ाई की है मराठी आदमियों के लिए, आज अगर हम उनको, उनके बेटे को नहीं सपोर्ट करेंगे इसके अंदर, तो ये हमारे लिए बहुत दुर्भाग्यपूर्ण होगा. और अगर दोनों भाई साथ में आते हैं मराठी के लिए, जैसा लोग बोलते हैं कि Uddhav जी ने ये नहीं किया, वो Uddhav जी ने इतने साल जो संभाला सेना ने, वो आज ब्लेम करेंगे Uddhav साहब को तो ये गलत बात है, क्योंकि उन्होंने जो मराठी मतलब जो महाराष्ट्र के महाराष्ट्र और हमारे लिए किया है वो कोई नहीं कर सकता. दोनों भाइयों का एक आना ये बहुत अच्छी बात होगी और म्यूनसिपल कॉरपोरेशन पे हमारे शिवसेना का झंडा लहराएगा.
मराठी मानुस के लिए और महाराष्ट्र के लिए दोनों एक ही है एक्चुअली. तो वो पहले से ही खाली आपस में फैमिली प्रॉब्लम के लिए अलग हुए, तो साथ में काम किए तो अच्छा रहता है. कभी भी एकजुट होके जो काम करता है उसमें बहुत फ़र्क पड़ता है. तो मिल के काम करें और मिल के महाराष्ट्र के लिए और मराठी मानुस के लिए जो काम होता है उसमें बहुत फ़र्क पड़ता है.